पर सोमवारी आहे ते ओबीसी नेते कोर्टात जाणार आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये कुठेतरी एका समाजासाठी खरं तर हा निर्णय घेण्यात आला असं देखील आता स्वतः छगन भुजबळ बोलतायत.
नाही, खरं म्हणजे मला वाटतं तो त्यांचा गैरसमज आहे. असं काही विशिष्ट समाजाकरता डोळ्यासमोर ठेवून नाही. जो त्या शेवटी हैदराबाद गॅझेटर काय आहे की त्याच्यामध्ये जसं ब्रिटिश राजवटीमध्ये नंतरच्या काळामध्ये जे निजाम स्टेटच्या बाहेर गा जिल्हे होते त्या ठिकाणी बाय नेम तिथे तुमच्या नोंदी आहेत. त्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये ऐंशी टक्के नव्वद टक्के त्यावेळी जी शेती करणाऱ्या लोकांना कुणबी दाखले मिळाले. आता हे सगळ्या हैदराबाद गॅझेटरमध्ये तो नंबर आहे, नाव नाही. आता त्याची स्क्रुटिनी होते, स्क्रुटिनी होणार, स्क्रुटिनी करायला जे पात्र असतील, जे पात्र लोक आहेत ते त्यांना संधी दिली पाहिजे ना. तुम्ही त्यांना कसं तुम्ही प्रवाहाच्या बाहेर ठेवणार? मला वाटतं तो एक धाडसाचा धाडसी निर्णय केला, पण त्यातून जी मागे सरकारची भूमिका त्यांनी आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला यामुळे धक्का लागणार नाही आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही, किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना यातून न्याय देण्याचीच भूमिका सरकारची आहे.
पण ते आता कोर्टात डायरेक्ट जाणार आहेत सोमवारी.
साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की एक मिनिट एक मिनिट गणेश, नाही नाही त्यांचं असं म्हणणं होतं की सूचना आणि हरकती घेतल्या नाही यात
नाही नाही हे असं आहे.
हा,
आणि डायरेक्ट हा गॅझेट लागू करण्याचा जी आर काढला गेला, त्याच्यावरनं त्यांची अ, सहमती नाही आहे.
नाही, शेवटी याच्यामध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांचं मत आपण घेतलं, कारण ते त्या राज्य सरकारने वतीने नेमलेल्या समितीचे प्रमुख आहेत आणि त्या या सगळ्या विषयाची ते सातत्यानं त्याबद्दल माहिती घेत आहेत. माननीय ॲडव्होकेट जनरल आपल्या राज्याचे, त्यांचं याच्यावर मत घेतलं आहे. अंतिमतः मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं त्याच्यात मत घेतलेलं होतं. मला वाटतं इतकी व्यापक चर्चा करून आणि आमच्या उपसमितीमध्ये महायुतीचे तिन्ही पक्षाचे आमदार महोदय त्यामध्ये होते, त्यांचंही सातत्यानं विचारविनिमय सुरू करून त्यांचंही त्याच्यामध्ये मत आम्ही आजमावून घेतलेले आहे. मला वाटतं इतका घाईगर्दी निर्णय झालेला नाही हा. अतिशय विचारांती व्यापक चर्चेतून वेगवेगळ्या मतप्र वेगवेगळे मतं जाणून मग हा निर्णय केलेला
बरं.
पण सर,
कालच्या मराठा आरक्षणाचे
पर तुम
कुठेतरी उपसमितीवर आरोप होत आहेत.
श्रेय जे आहे ते.
लक्ष्मण हाके असं म्हणत आहेत की उपसमितीला आरक्षणाचा एबीसीडी पण माहिती नाही आहे, कुठेतरी बायस पद्धतीनं उपसमितीने काम केलेलं आहे. एकूणच ओबीसी नेत्यांकडनं कुठेतरी नाराजी व्यक्त होताना दिसत आहे.
आहे. मला खरं म्हणजे आता मी मागे लक्ष्मण हाके यांना सल्ला दिलेला आहे की तुम्ही अन्य लोकांच्या आरक्षणामध्ये का लुडबुड करता?
आपला आक्षेप आहे.
तुमच्या राजकीय पोळ्या का भाजून घेता तुम्ही ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावर? ज्यांचं आरक्षण मिळतं त्यांना ते मिळ ते मिळणारच आहे. तुमचं ओबीसीचं आरक्षण कोणी काढून घेत नाही ना. मला वाटतं एखाद्या विषयाबद्दल उपसमितीला उपसमितीचं अज्ञान आहे की आम्हाला काही कळत नाही. आता ज्यांना फार कळतं त्यांनी अतिशहाणपणा करू नये, एवढीच माझी अपेक्षा आहे.
साहेब, रोहित पवार कुटुंबियांकडनं आता एक आरोप केला की मुद्दामून शासनाने हा निर्णय घेऊन मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद नव्याने निर्माण उभा केलेला आहे.
पण
कोणी केलं आहे
हे रोहित पवारांनी म्हटलेलं आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिली.
असं की रोहित पवारांना अजून काहीच समजलेलं नाही काय आंदोलन आहे. मला वाटतं रोहित पवारांचं सगळं राजकारण आता ते स्वतः ते स्वतः बोलतात की त्यांच्या त्यांच्या काका काकांचं बोलतात हे समजत नाही. एकदा एकदा माहिती घेतो मी.
आजोबा काका.
म्हणजे त्यांच्या आजोबा त्यांच्या त्यांच्या आजोबांचं त्यांना मार्गदर्शन आहे.
मराठा मराठा आरक्षणासंदर्भात
ज्याने मराठा समाजाला आरक्षण व मराठा आरक्षणापासून वंचित ठेवलं, चौऱ्याण्णव साली मंडल आयोगातून दिलं नाही ज्यावेळी मंडल आयोगाचा निर्णय झाला, नंतर स्वतः सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही.
मराठा आरक्षण.
म्हणून त्यांनी एकदा आजोबांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे आपण आरक्षण काय देऊ शकलो नाही. म्हणजे हे नंतर मग मला वाटतं त्यांना अजून बरं शिकायचं आहे, इतकं उथळपणा त्यांनी दाखवू नये एवढी माझी अपेक्षा आहे.
सदावर्ते देखील आहेत, ते तुमच्या असतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.